तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Scout guide, शिक्षण विभाग आणि मुख्याध्यापक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान 3 दिवसीय जिल्हा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये विश्वमंदिर एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित डॉक्टर आंबेडकर विद्यालय, जळगाव जामोद येथील 27 स्काउटचे विद्यार्थी व स्काउटचे प्रशिक्षण घेतलेले शिक्षक RS Pakhare व MM Ingale यांचा सहभाग होता. गेल्या 3 दिवसांमध्ये मेळाव्यामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये डॉक्टर आंबेडकर विद्यालयातील 27 विद्यार्थ्यांचा सहभाग असून त्यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये चांगल्या प्रकारे मांडणी करून प्रोत्साहनपर बक्षीस प्राप्त केले. या निमित्ताने विश्वमंदिर एज्युकेशन सोसायटीचे सचिव ॲडव्होकेट SY Khirodkar व उपाध्यक्ष PS Khirodkar, संस्थेचे पदाधिकारी व डॉक्टर आंबेडकर विद्यालयाचे मुख्याध्यापक DV Ingale तसेच इतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे जिल्हास्तरीय मेळाव्यामध्ये मिळालेले प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन त्यांचे अभिनंदन केले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.